नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आयुष्याची वाटचाल पुढे नेत असताना आपली माणसं जपली पाहिजेत, किंबहुना आयुष्य आपल्या माणसांसोबतच जगणं हे खरं तर सुंदर होत असतं. मात्र अनेकदा समाजाला काळीमा फासणाऱ्या घटनाही आपण बघत असतो. अशीच एक समाजाला काळीमा फासणारी किंबहुना माणुसकीला कलंक लागेल अशी घटना उत्तर प्रदेशामध्ये घडलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ सर्वत्र वेगाने पसरतो आहे. उत्तर प्रदेशातील इटावा जिल्ह्यातील हा व्हिडिओ आहे. याबद्दलची सविस्तर माहिती अशी की एका सुनेने तिच्या वृद्ध सासूला अमानुष मारहाण केल्याचा एक व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतो आहे आणि ह्या धक्कादायक घटनेमुळे समाजमन ढवळून निघालं आहे आणि अनेक ठिकाणी नेटकऱ्यांपासून तर ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्या सगळ्यांनी संबंधित सुनेला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केलेली आहे. व्हिडिओ ज्या वेगाने व्हायरल झाला त्याच वेगाने समाजमन प्रचंड संतापलेलं आहे. इटावा जिल्ह्यातील भरथना परिसरातील मोतीगंज परिसरातील ही घटना आहे. ही सून आपल्या सासूला मारहाण करत असताना एक छोटा मुलगा तिथं रडतोय आणि आईला विनंती करतोय की आजीला मारहाण करू नको, तिला सोडून दे. मात्र ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्या सगळ्यांना हा व्हिडिओ पाहून गहिवरून तर आलंच, परंतु संबंधित सुनेबद्दल प्रचंड मनात संताप सगळ्यांना आलेला आहे. ह्या व्हिडिओमुळे ह्या परिसरातील पोलीसही सक्रिय झालेले आहेत आणि त्यांनी सुनेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नात्याला काळीमा फासणारा हा धक्कादायक व्हिडिओ समोर येण्यापूर्वी संबंधित सुनेने तिच्या सासूविरोधात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला होता. या संपूर्ण प्रकरणाची पोलीस चौकशी करतायत. मात्र या व्हिडिओमध्ये आपल्या वयस्कर सासूला मारताना सुनेचा जो रुद्रावतार आहे ते बघून अनेकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. या संदर्भात सुनेकडून यापूर्वीसुद्धा तक्रारीमध्ये ज्या काही गोष्टी नमूद केल्या होत्या त्याची शहानिशा पोलीस करीत आहेत.
परंतु एक सून तिच्या वृद्ध सासूला किती निर्दयपणे मारहाण करते आहे आणि तिचा छोटा निष्पाप मुलगा आपल्या आजीला वाचवण्यासाठी विनंती करतो आहे. ह्या घटनेमुळे संपूर्ण देशभर लोकांना धक्का बसलेला आहे. आपल्या वृद्ध सासूला मारहाण करणाऱ्या सुनेला कठोर शासन करावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. या निमित्ताने एक मुद्दा प्रकर्षाने पुढे आलेला आहे की मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना आपल्या आयुष्यातील अनेक चढ उतार पार करत ज्येष्ठ नागरिक आपलं राहिलेलं आयुष्य समाधानी आणि शांततेत जगता यावं यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु उत्तर प्रदेशातील सुनेने अमानुष केलेली मारहाण आणि सासू विनवणी करते आहे ह्या व्हिडिओच्या निमित्ताने पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षितता हा विषय पुढे येतो आहे. आपल्या वृद्ध सासूला सुनेने मारहाण केलेला ह्या व्हिडिओमुळे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. पोलिसांनीही संबंधित सुनेविरोधात गुन्हा दाखल केला. मात्र आपल्याच नात्यातील माणसं आपल्याच लोकांना जर मारहाण करत असतील तर ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत ही जी घटना आहे ही नक्कीच आपल्या नात्यांना काळीमा फासणारी आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.